यंदा अनंतचतुर्दशी भाद्रपद शुक्ल पक्षात साजरी होत आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते आणि गणेश उत्सवाची सांगता गणेश मूर्तीच्या विसर्जनाने याच दिवशी होते. आपल्या हिंदू सनातन धर्मात दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला अनंतचतुर्दशी साजरी केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर स्त्रिया आपल्या डाव्या हातावरती तर पुरुष आपल्या उजव्या हातावरती चौदा गाठींचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. यंदा अनंत चतुर्दशी बरोबरच गणेश विसर्जनासह विश्वकर्मा पूजाही साजरी केली जाणार आहे. नेमकं याच तिथीची जी वेळ आहे तर त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. चतुर्दशी तिथी ही सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सतरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उद्या तिथीनुसार सतरा सप्टेंबर रोजी अनंतचतुर्दशी साजरी केली जाणार आहे. यावर्षी अनंत चतुर्दशीच्या दिवशी रवियोग तयार होणार असून भद्राची सावलीही राहील. सकाळी सहा वाजून सात मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत रवियोग राहणार आहे. रवियोगात धार्मिक कार्य शुभ मानले जाते आणि त्याचं अनंत फळे आपल्याला मिळत असतं. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीनंतर स्वच्छ कपडे घालायचे आहे. लहान पाटावरती चौरंगावरती पिवळे कापड पसरवायचे आहे. त्यावर भगवान विष्णू माता लक्ष्मीची मूर्ती स्थापित करायची आहे. भगवान विष्णूंचे ध्यान करायचे आहे. शक्य असल्यास उपवास ठेवायचा आहे. कुटुंबातील सदस्यांच्या संख्येइतकेच अनंत रक्षासूत्र भगवान विष्णूला अर्पण करायचे आहे. आता पूजा सुरू करायची आहे. भगवान विष्णूंसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यांना फळे, फुले, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचे आहे. अनंत चतुर्दशीची कथा ऐकायची आहे. लक्ष्मी आणि विष्णूंसह सर्व देवी देवतांची आरती करायची आहे. केळीच्या रोपाची पूजा करून पाणी अर्पण करावे. आपल्या क्षमतेनुसार धर्मादाय कार्य करायचे आहे. या दिवशी ब्राह्मणांनी भोजन करणे शुभ मानले जाते. मान्यतेनुसार पुरुषा पूजेनंतर महिलांनी डाव्या हातात अनंतसूत्र तर पुरुषांनी आपल्या उजव्या हातात अनंतसूत्र बांधायचे आहे. रक्षासूत्र परिधान करताना तुम्ही ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करू शकता. अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला अनंत चतुर्दशीची पूजा करायची आहे. उद्या त्याचबरोबर आहे भाद्रपद पौर्णिमा. भाद्रपद पौर्णिमेमध्ये आपल्याला आपल्या घराची व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे. घरामध्ये कोणत्याही प्रकारची धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उद्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर छान तुपाचे दिवे लावायचे आहेत. उंबरठ्यावरती तुम्हाला आंब्याच्या पानांची माळ लावायची आहे. आपल्या उंबरठ्याचं हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजन करून घ्यायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. या सर्व गोष्टी आपल्याला उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी करायच्या आहेत. तर उद्या तुम्हाला सुपारीचा एक उपाय करायचा आहे. सुपारी ही जी असते तर ती गणपती बाप्पांचं प्रतीक असते. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला सुद्धा सुपारी ही अतिशय प्रिय आहे. तर ह्या सुपारीचा आपल्याला उपाय करायचा आहे. कशासाठी? तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळावं या यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण भरपूर कामं हातामध्ये घेत असतो, पण जर आपल्याला त्यामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये जर अडचण येत असतील तर तुम्हाला हा सुपारीचा उपाय एकदा करून बघायचा आहे. आता ही सुपारी जी तुम्ही घेणार आहात तर ती कोरी करकरीत असावी, म्हणजे नवीन सुपारी घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये पूजेच्या ज्या सुपारी असतात तर ती सुपारी तुम्हाला तिथे यूज करता येणार नाही, त्यासाठी तुम्हाला नवी सुपारी वापरायची आहे. मग तुम्ही ती एखाद्या दुकानातून विकत आणू शकता. त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, हा उपाय तुम्ही आपल्या गणपती बाप्पांसमोर करायचा आहे किंवा आपल्या देवघरामध्ये जरी केला तरीही चालेल. तर आता सर्वात प्रथम काय करायचं आहे बघा, ही सुपारी जी आहे तर ती तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायची. सर्वात अगोदर उपायाला सुरुवात करण्या अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण जे काही आपण उपाय करतो तर ते अग्नीच्या साक्षीने आपल्याला करायचे असतात. त्यानंतर ते सुपारी प्लेटमध्ये ठेवल्यानंतर ओम गम गणपते नमो नमः म्हणत तुम्हाला त्यावरती पाणी अर्पण करायचं आहे. अकरा वेळेस तुम्ही ते करू शकता. त्यानंतर तुम्हाला ती सुपारी जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि तुम्हाला एका प्लेटमध्ये एक विड्याचं पान ठेवायचं आहे. विड्याचं पान ठेवत असताना देठाकडचा हा भाग देवांकडे करायचा आणि टोकाकडचा भाग आपल्याकडे करायचा. त्या विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षदा म्हणजेच जे तांदूळ असतात, कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ नकोत, असे तांदूळ तुम्हाला त्यावरती ठेवायचे आहे. त्यानंतर जी सुपारी आपण आता हे करून घेतलेली आहे अभिषेक करून, तर ती सुपारी त्यावरती ठेवायची आहे. त्या सुपारीला तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा म्हणजेच त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हे सर्व झालं की त्याच्यानंतर हे हे जी प्लेट आहे किंवा जे विड्याचं पान आहे तर ते तुम्हाला भगवान विष्णूंच्या समोर ठेवायचं आहे किंवा मग गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं. यापैकी कोणत्याही एका देवी देवताच्या समोर ठेवलं तरीही चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला घरामध्ये दोन ह्या सुपारीवरती सेवा करायच्या आहेत. तर कोणत्या? तर व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला तीन वेळेस पठण करायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला तीन वेळेस पठण करायचं आहे. या दोन सेवा भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्या या दोन सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आणि हे करत असताना आपल्या मनामध्ये एक भाव ठेवून आणि आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे की ज्या कामामध्ये तुम्हाला अपयश येत आहे तर त्या कामात यश मिळावं अशी आपल्याला इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. त्याच्यानंतर तुमची संपूर्ण सेवा झाली की एक पाच मिनटं किंवा एक अर्धा तास ही सुपारी तिथेच देवघरामध्ये ठेवायची. त्याच्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये ही सुपारी तुम्हाला बांधायची आहे आणि ही सुपारी तुम्हाला तुमच्या कपाटामध्ये जिथे तुम्ही पैसे वगैरे ठेवतात, तुमचे कागदपत्र ठेवतात, तुमचं थोडंफार सोनं वगैरे असतं तर तिथे ठेवतात, तर तिथे ठेवायचं आहे. किंवा तुमचा एखादा व्यापार आहे, व्यवसाय आहे तर तिथे त्या गल्ल्याच्या ठिकाणी तुम्ही ठेवायचं आहे.
तुमच्या नोकरीच्यासाठी तुम्ही हा उपाय केलेला असेल, तुम्हाला प्रमोशन वगैरे पाहिजे असेल तर त्या तुमच्या ऑफिसमध्ये तुमचा ज्या ठिकाणी टेबल वगैरे असतो तर तिथे तुम्ही ही सुपारी ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. तुम्ही घराच्या प्रगतीसाठी केलेलं असेल तर घरामध्ये कपाटामध्ये ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी सुपारी आहे तर ती ठेवायची आहे. आता ही सुपारी आपण अभिमंत्रित केलेली आहे, त्यामुळे यामध्ये ज्या शक्ती आहेत तर त्या खूप महत्त्वाच्या असतात आणि ज्यावेळेस या शक्ती आपल्या घरामध्ये म्हणजे या दैवी शक्ती आपल्या घरामध्ये ज्यावेळेस प्रसरतात तर त्यावेळेस त्याचे फायदे हे आपल्याला अनन्यसाधारण होत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा सुपारीचा उपाय करायचा आहे. या उपायामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल, दारिद्र्य संपेल आणि त्याचबरोबर जे काही दोष तुम्हाला घरामध्ये जाणवत आहे तर ते सर्व दोषसुद्धा दूर होतील. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता ही सुपारी तिथे कपाटामध्ये किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी केव्हा ठेवायची तर तुम्ही एक दोन महिने ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला असं वाटलं की आता आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत आहे तर नंतर तुम्ही ती परत पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तर अशा पद्धतीने हा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स वगैरे नसावं, देवघरासमोर हा उपाय करायचा आहे. सकाळी केला, संध्याकाळी केला, तुमच्या वेळेनुसार तुम्ही केला तरीही चालेल. तुम्हाला ज्या वेळेत टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून माझ्या संपूर्ण नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.